कोल्हापूर जिल्ह्याला पाण्याचे महत्त्व पटवून देण्याची गरज नसली तरीही विदर्भ आणि मराठवाड्यातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आपल्या जिल्ह्यातही पाण्याचा सुयोग्य वापर व नियोजन आवश्यक असल्याचे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. ते जलसंपदा विभागांतर्गत कोल्हापूर पाटबंधारे विभागाच्या वतीने आयोजित जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीसच्या समारोपीय कार्यक्रमात व महिला मेळाव्यात दूरदृश्य प्रणालीद्वारे बोलत होते. कार्यक्रमस्थळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रमुख वक्ते शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एम शिंदे, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, कार्यकारी अभियंते संजय पाटील, रोहित बांदिवडेकर, देवप्पा शिंदे, स्मिता माने, अशोक पवार आणि जलसंपदा विभागातील अनेक अभियंते, उपअभियंते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या उपविभागीय उपअभियंते व अभियंत्यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.